हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना Shri Swami Samarth. Welcome back to my channel. तुम्ही सर्वजण मजेत असाल ना? असायलाच हवे. हा स्वामी प्र प्राण प्रतिष्ठा भाग दुसरा आहे. इथे बघा, तुम्ही पाहू शकता की स्वामींची पालखी निघाली होती. भरपूर खूप छान असं खूप असं स्वामीमय झालं होतं. पूर्ण वाडी अवतरली होती, स्वामीमय झालं होतं. पूर्ण वाडीतले लोक वगैरे सर्व आले होते. पूर्ण जे स्वामी भक्त आहेत ते आले होते. पूर्ण सगळेजण स्वामीमय स्वामी रंगात न्हावून गेले होते. एवढा असं खूप छान आनंद साजरा करत होते, स्वामीचा उत्सव साजरा करत होते. खूप नेत्रदीपक असं नेत्र एकदम पाणावतील असे सोहळा, दिव्य सोहळा होता पालखीचा. परत आणि केंद्रामध्ये पण खूप छान असं अभिषेक वगैरे खूप छान षोडश वेगवेगळ्या काड्यांचा वेगवेगळे अभिषेक, वेगवेगळं यंत्राचा, मंत्राचा, तंत्राचा अभिषेक चालू होता. खूप छान असं खूप असं मस्त वाट वातावरण होतं. तुम्ही पाहू शकता. हे पहा, पालखी आली आहे. पालखीमध्ये स्वामी महाराज माऊली बसलेले आहेत आणि बायकांनी कळस तांबे घेतलेले आहेत. सर्वजण कळस तांबे वगैरे घेऊन मस्त पूर्ण मिरवणूक काढली होती पालखीची. दिव्य मिरवणूक होती. नेत्रांना एकदम नेत्र दिपणारा असं मोमेंट होता हा. खूपच खूप छान असं स्वामी खूप सुंदर दिसत होते, पालखीमध्ये बसलेले होते. हे पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत स्वामी. एकदम मन प्रसन्न झालं स्वामींना बघून. मग स्वामींना पाहतच बसावं असं वाटत होतं. एवढं खूप छान असं स्वामींची मूर्ती आहे. सुंदर एकदम देखणी मूर्ती आहे बरं का. त्याच्यावरनं जीव ओवाळून टाकावा असं वाटतं, इतकं सुंदर मूर्ती आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. हे व्हिडिओ आमच्या केंद्रातले आहेत, केंद्रातून आलेले आहेत, तेच मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. खूप छान असं भव्य दिव्य असा कार्यक्रम झालेला आहे आमच्या वाडीमध्ये. वाडीमध्ये दोन केंद्र आहेत, एक आतमध्ये आहे आणि एक असं म्हणजे फाट्यावरच आहे. तर हे फाट्यावरल्या केंद्रातलं आहे हे दृश्य. पाहू शकता केंद्रातल्या साड्या किती खूप सुंदर आहेत हिरव्या. आणि सगळ्या बायांनी म्हणजे अकरा किंवा एकवीस स्त्रिया असतील एवढ्या स्त्रियांनी डोक्यावर कळस तांबे घेतलेले आहेत. प्र ज्या वर्षी म्हणजे स्वामी केंद्राची स्थापना झाली होती त्या वर्षी मी पण घेतलेलं होतं कळस तांब्या डोक्यावर. तेव्हा आम्ही अकरा जणी होतो. आणि सुरुवातीला जेव्हा केंद्र स्थापन झालं होतं त्या दिवशी अशीच भव्य दिव्य पालखी मिरवणूक नि निघाली होती. तेव्हा मी घेतलं होतं आणि आंबा कलरची साडी घातली होती. खूप छान असं केंद्र स्थापना झाली होती. खूप छान असं वाटत होतं, मनाला प्रसन्न करणारं वातावरण होतं. ही आमच्या केंद्रातले स्वामींची प्रतिमा आहे, ही मूर्ती आहे. किती सुंदर मूर्ती आहे, पाहू शकतात तुम्ही. एकदम भारी वाटतं बरं का.
खूप छान असं स्वामींचे वेगवेगळे अभिषेक झालेले आहेत. स्वामींची स्थापना झालेली आहे. स्वामींना पुष्प, परत आपलं तुळशी वगैरे, विश तुळशीचा स विष्णूंच्या एक हजार नावाचा उल्लेख करून तुळशीचा वगैरे अभिषेक हे केलेला आहे. तुळशीपत्र वगैरे चढवलेले आहेत. इथे अष्टलक्ष्मी तयार करण्या तयार करण्यात आल्या होत्या. अष्टलक्ष्मी, आठ दिशांच्या आठ लक्ष्मी. इथे ह्या ताई मंत्र म्हणत होत्या. खूप छान असं, खूप सुंदर असं. आणि इथं आठ जोड्या बसलेल्या होत्या. अष्टलक्ष्मी तयार केलेल्या होत्या. हे पाहू शकता तुम्ही, लक्ष्मी आपण किती सुंदर दिसत आहेत, देखणे एकदम एकदम भारी दिसत आहेत सगळ्या लक्ष्म्या वगैरे. आणि भजन वगैरे खूप छान चालू होते. असं गाणे वगैरे खूप म्हणजे देवाचे गाणे, संगीत खूप चा चांगलं चालू होतं. तबलावादक तबला वाजवत होते सुरेख असं तबलावादक, तबला तबल्याचा आवाज, म मध्येच गाणे वगैरे खूप छान छान चालू होते. मध्ये शास्त्री बुवाजी खूप असं छान मार्गदर्शन करत होते मध्ये मध्ये. हे पहा, केंद्राजवळ आलेली आहे ही. इथे फाट्यावर आहे. हे आमच्या फाट्यावरचं दृश्य आहे. किती सुंदर आहे बघा. सगळे स्वामीच्या रंगात न्हावून स्वामीमय झालेले आहेत. एकदम स्वामी भक्त झालेले आहेत. असं भव्य दिव्य कार्यक्रम झालेला आहे आमच्या सणसवाडी केंद्रात. मुली वगैरे किती छान पाऊल वगैरे खेळत आहेत बघा. जसं पंढरपुरात खेळ चालतं पाऊल वगैरे, तसंच इथे पण चालू आहे रस्त्यावर. पण छान वाटत आहे बरं का. खूप सुंदर असं स्वामीच्या रंगात रंगून गेलेले आहेत आणि सर्व स्वामी डान्स करत आहेत. हे बघा, किती छान जोडी डा हे करतीये. रिंगण खेळत आहेत सगळेजण. स्वामींची मूर्ती पहा. स्वामींच्या मूर्तीवर आता अभिषेक होत आहे. वेगवेगळ्या दही, दूध, तूप, मध यांचा खूप छान अभिषेक होत होता. आणि सर्व भाविकांना, केंद्रातल्या उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना सुद्धा अभिषेक करण्याचा अभिषेक करण्याची संधी मिळालेली आहे बरं का. जे अभिषेक करत होते त्यांच्या हाताला आपण स्पर्श केला की आपलं म्हणजे आपण अभिषेक केल्यासारखं झालं, म्हणून त्यां प्रत्येकाने जे भाविक अभिषेक करत होते त्या भाविकांच्या हाताला स्पर्श करून पुढे जात होते. असे खूप सुंदर असं म आयोजन केलेलं होतं. खूप सुंदर असं नियोजन आयोजन केलेलं होतं. खूप सुंदर अशी नियोजन आयोजन टीम आहे ती. खूप सुंदर असं क आदल्या दिवशी नियोजन केलं होतं की स केंद्रामध्ये कोणाची अशी तारांबळ उडालेली नाही. खूप सुंदर असं केलेलं आहे अभिषेक वगैरे. पण अभिषेक करताना पण वेगवेगळ्या मंत्राचा उच्चार केलेला आहे. वेगवेगळ्या मंत्राचा उच्चार केलेला आहे. स्वामींना बघा किती छान असे तांदळात बसवलेलं आहे. स्वामींना ही रुद्राक्षाची माळ घातलेली आहे. स्वामींना वस्त्र, माळ वगैरे सर्व घातलेले आहेत. आता इथे स्वामींचं बी पुष्पांनी आणि तुळशींनी अभिषेक केले जातोय. अभिषेक म्हणजे चढवले जातात आहेत आणि आठ जोड्या ओवाळत आहेत स्वामींना. खूप छान असं विष्णूच्या एक हजार नामाचा उल्लेख केलेला आहे. गायत्री गायत्री मंत्र, लक्ष्मी गा लक्ष्मी गायत्री मंत्र, परत विष्णू गायत्री मंत्र, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, वेगवेगळे सुक्त वगैरे पा चा उल्लेख केलेला आहे. आणि आपल्या स्वामींमध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, म्हणजे आपल्या स्वामींमध्ये प्राण आणलेला आहे. जसं लहान मुलांना आपण हाताळतो तसंच एक एकदम अगदी नाजूकपणे स्वामींना हाताळत होते, कारण की स्वामींमध्ये प्राणप्रतिष्ठा केली म्हणजे स्वामींमध्ये प्राण आले आहेत. ते स्वामी नज निर्जीव नसून सजीवच आहेत. आता ते सत म्हणजे साक्षात रूपात आपल्यामध्ये आहेत, म्हणून त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. तर आपल्या सगळ्यांनी स्वामींना नमस्कार करावं करून इथून पुढचा कार्यक्रम केला आहे. पुढच्या कार्यक्रमामध्ये नाही का सर्व झालं, अभिषेक वगैरे सर्व झाल्यानंतर एक हजार नामांचा उल्लेख वगैरे झाल्यानंतर मग दुसरीकडे महाप्रसादाची सोय केली होती. महाप्रसाद पण खूप छान बनवलेला होता बरं का. शिरा, वरण, भात, भाजी खूप छान असं लागत होतं बरं का. आपल्या घरच्या अन्नाला एवढी टेस्ट नसते, पण काय माहिती केंद्रातल्या आणि मंदिरातल्या जे अन्नाला साधं जरी अन्न असलं तरी खूप छान अशी टेस्ट असते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.